गली में शोर है, एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. या सावकारला खत पाणी घालणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं करायचं काय?
शोर है, गली गली में शोर है. अरे घाबरू नका अन्यायाला, घाबरू नका अन्यायाला.
लढू न्यायाला,
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. गली गली में शोर है. महाराष्ट्र लोकाधिकार समितीचा, महाराष्ट्र लोकाधिकार.
ऐका, त्यांचा अधिकृत प्रतिनिधी काय ते सांगेल. फक्त आम्हाला आमच्या ज्या काही मागण्या आहेत, तर तुमचा अधिकृत प्रतिनिधी कोण आलेले आहेत ना वरिष्ठ, तर त्यांना म्हणावं 2 मिनिटं ऐका काय चाललंय ते. आमच्याकडे लेखी आहे, तुमच्याबरोबर केलेले पत्रव्यवहार लेखी आहे, ते घ्या आणि उत्तर काय ते सांगा. हे काय आजचा मुद्दा नाहीये ना.
तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी ऐकून घ्याव्या.
येस, आमचं काय म्हणणं आहे आणि याच्या अगोदर केलेले पत्रव्यवहार जे काय आहेत ते त्यांना म्हणावं येताना घेऊन या, त्याचं उत्तर सांगा, आमचा विषय संपला.
बस बस, बाकी काय नाही. हा, काही गोष्टीची उत्तरं तुम्ही देऊ शकत नाही, तेच देऊ शकता, त्याच्यामुळे त्यांना बोलवायचं, बाकी काय नाही.
मध्यस्थी म्हणून तुमच्या ज्या काय
बरोबर.
असू दे, असू दे, काय अडचण नाही.
अरे ते त्यांना बोलवणार आहे.
हा.
हा ठीक आहे, असू दे, तुम्ही त्यांना सांगा.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आज सावंतवाडीमधील श्यामसुंदर मालवणकर यांच्याबाबत श्रीराम फायनान्सने केलेला अन्याय आणि अत्याचार हा शासनाच्या, समाजाच्या, प्रशासनाच्या आणि श्रीराम फायनान्सच्या समजेल अशा भाषेमध्ये आम्ही कानावर घालण्यासाठी आज उपस्थित आहोत. आज श्रीराम फायनान्सला पहिली वॉर्निंग म्हणून आम्ही मोजक्या लोक आलेलो आहोत आणि मोजक्या लोकांच्या उपस्थितीत थोडं सौम्य भाषेमध्ये आम्ही विनंती करतोय की आजपर्यंत श्रीराम फायनान्सकडून चाललेले जे गैरप्रकार आहेत, वसुलीच्या नावाखाली गुंडशाही जी चाललेली आहे, ती यानंतर लोकाधिकार समिती जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात कुठेही चालू देणार नाही. मालवणकरची जर व्यथा बघितली तर अन्याय करणारे आसुरी आनंद श्रीराम फायनान्स मिळवतोय का, असा एक प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. श्रीराम फायनान्सने गाडी त्याची उचलून नेली. कायद्याची भाषा सांगणारे मला कायद्याने उत्तर देऊ शकतील काय, हा माझा प्रश्न आहे. ज्या वेळेला पहिल्या मालकाची गाडी उचलून तुम्ही आणली होती आणि मालवणकरला दिली होती, ती कायद्याने प्रक्रिया पूर्ण करून आणली होती का? मालवणकरकडून गाडी आणली, ती गाडी परस्पर आणली, ती कुठच्या आदेशाने आणली होती याचं उत्तर तुम्ही देणार आहे का?
कायद्याची भाषा करणारे हे चाललेले प्रकार कायद्याने चालले आहेत का नाही ह्याचं उत्तर तुम्ही देणार आहात का? आणि ही जर उत्तरं तुमच्याजवळ नसतील तर तुम्ही गुंड आणि बेकायदेशीर वसुली करता हे मान्य करावं लागेल. 4 दिवसापूर्वीची भाषा तुमची होती, आम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतो, पण आज मी सर्वांसमक्ष सांगतोय, अशा बेकायदेशीर तुमच्या कृतीला खत पाणी घालणारा जो ऑर्बिट्रेटर असेल यानंतरच्या कालावधीत त्या ऑर्बिट्रेटरच्या तोंडाला सुद्धा शेण लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सुद्धा तुमच्या समोर सांगतो. कागदाने काही रंगवा आणि गोरगरीब जनतेची गाड्या ओढून न्या, कागद काही रंगवा आणि डोळ्याला पट्टी बांधून न्यायालयामध्ये केसेस दाखल करा, हे बेकायदेशीर कृत्य आहे, हे यानंतर थांबलं पाहिजे. कायद्याने तुम्ही जर सांगत असाल तर कायद्याचं आम्ही सदैव स्वागत केलेलं आहे, पण तुमचं एकही कृत्य कायद्याने नाही. त्याचं एक उत्तम आणि जिवंत उदाहरण, कोणाची तयारी असेल तर समोर येऊन स्वीकारा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शाखेतून फायनान्स केलेली गाडी 4-6 दिवसापूर्वी जत येथे गेली होती आणि जतमध्ये तुमच्या वसुली करणाऱ्या गुंडांनी ती गाडी अडवली आणि गाडी सोडवण्यासाठी 10,000 रुपये स्वतःच्या बायकोच्या खात्यावर घेतले. ह्याचे पुरावे आहेत माझ्याजवळ. जर कोणाची कायदेशीर प्रक्रियेने करतो असं म्हणण्याची तयारी असेल तर माझ्याकडून हे स्वीकारायची तयारी ठेवा, आणि जर हे बेकायदेशीर असेल तर त्या माणसाचं आणि असं चुकीचं काम करणाऱ्याचं तुम्ही काय करणार आहे हे पण सांगणं आज गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ह्या प्रश्नाची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही तुमच्या दारातून हलणार नाही. मालवणकरचं काय करणार हे पण सांगणं गरजेचं आहे. परस्पर विकून मोकळे झालेला आहात असा त्यांचा आरोप आहे. यात जर तथ्य असेल तर तुम्ही यांची व्यवस्था वेळीच करणं गरजेचं आहे, आणि यात जर तथ्य नसेल तर असे संबंधित अधिकारी, संबंधित एजन्सी तुमच्या ज्या कोण नेमलेल्या आहेत त्याची जबाबदारी सुद्धा तुम्हाला घ्यावी लागेल आणि त्याची कारवाई करावी लागेल. आणि जर यानंतर तुमच्याकडून अशा बेकायदेशीर काम करणाऱ्या तुमच्या एजन्सीजवर, तुमच्या वसुली अधिकाऱ्यांवर, तुमच्या गुंड प्रवृत्तीचे वाटेत गाड्या अडवून थांबवून गाड्या काढून घेणाऱ्यांच्यावर जर कारवाई केली नाही तर नाईलाजाने आज खाली थांबलोय, यानंतर आम्हाला वरती यावं लागेल आणि ती पाळी कुणी आणायला द्यायची नाही. प्रोटेक्शनची भाषा करणाऱ्यांनो, 10 वर्षापूर्वी याच ठिकाणी बांद्यामध्ये आता खानसर भेटले आपल्याला, त्या आंदोलनाची बातमी ऐकून आले होते. 10 वर्षापूर्वी अशीच बेकायदेशीर वसुली करणारी बांदानगर अर्बनला आम्ही सुद्धा काय आहोत, संघटना काय याची जाणीव आम्ही करून दिलेली आहे. माझी एक तुम्हाला विनंती आहे की ती पाळी इथे आणण्याची आम्हाला, ती वेळ इथे आणण्याची आम्हाला पाळी आणू नका किंवा आमच्यावर वेळ आणू नका. तुम्ही वेळीच दक्षता घेऊन जर तुमच्या ह्या कृतींमधून सुधारणा झाली नाही तर नाईलाजाने तुम्हाला ऑफिसमध्ये बसण्याला द्यायला आम्हाला जमणार नाही. ऑफिसमधून ऑफिसला बंद करावं लागेल. गोरगरीब जनतेवरती अन्याय करणारी आणि अशी बेकायदेशीर सावकारी पद्धतीची कारवाया करणाऱ्या या ज्या काही फायनान्स कंपन्या आहेत, असा ह्या गुंडगिरी आम्ही जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही.
अशी जर गुंडगिरी सततची तुमची चालू राहिली तर याला वेळीच आळा घालावा लागेल. आज लोकशाहीचा पहिला मार्ग म्हणून आम्ही आज स्वीकारलेला आहे की सौम्य आणि साध्या भाषेत तुम्हाला समजून सांगणे, निवेदन देणे आणि त्या अनुषंगाने तुमच्यात परिवर्तन, तुमच्यात बदल होतात काय पाहणे, हा पहिली पायरी म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत.
इथे त्यांचे कॉन्ट्रॅक्ट होऊ शकले नाही. सबब या सगळ्या गोष्टीमुळे तो व्यक्ती खूप टेन्शन मध्ये गेला. 2015 मध्ये श्रीराम फायनान्सने स्वतः दिलेला ट्रक पुन्हा घेऊन गेले आणि आज ते घेऊन गेल्यानंतर तो ट्रक त्याचा लिलाव केला बाहेरच्या बाहेर 3.5 लाखामध्ये. याची कल्पना संबंधित व्यक्तीला देणं गरजेचं होतं. त्यांनी आपल्या माध्यमातून तो ट्रक कदाचित अधिक किमतीला घालवला असता ऋणातून मुक्त होण्यासाठी, पण श्रीराम फायनान्सने स्वतःच्या फायद्यासाठी तो ट्रक फक्त 3.5 लाखामध्ये लिलाव केला आणि आज कायद्याचा गैरवापर करत 69 लाख रुपये भरण्याची मागणी करत आहे. 69 लाख त्या माणसाने कुठून भरायचे? पूर्ण घरदार विकून पण तो माणूस हे पैसे उभे करू शकत नाही. अशा वेळी या माणसाने आत्महत्या करायची काय? त्याच्या परिवाराने करायचं काय? आज कर्जापोटी ज्या काय आत्महत्या होतात वेगवेगळ्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, पण हे असंच व्हायला पाहिजे का? आज सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो, तो कर्जाखाली दबलेल्या लोकांनी आत्महत्या करतात यासाठी ओळखला गेला पाहिजे का? ह्या धोरणांना रोखणार कोण? यांना जा विचारणार कोण? आज अशी बरीचशी प्रकरणं आज ह्या जनसमुदायामध्ये श्रीराम फायनान्सच्या माध्यमातून त्रासलेल्या, गांजावलेल्या, रंजलेल्या असे बरेच लोक उपस्थित आहेत ज्यांच्यावर अन्याय झालेले आहेत. श्रीराम फायनान्स ज्या पद्धतीने आपलं काम करते आहे, त्यांची दादागिरी, गुंडगिरी, संबंधित व्यक्तीच्या घरी जाणे, गाडी घेऊन जाणे. आता तर एक प्रकार असा कामी आलेला आहे, तो व्यक्ती आपल्याकडे आहे, त्या व्यक्तीचे टू व्हीलर गाडी शोरूम मध्ये घेतल्यानंतर 15-20 दिवसाच्या आत गाडी डिफॉल्ट निघाली तो शोरूमचा विषय, पण एक महिन्याचा हप्ता थकीत व्हायच्या अगोदर या श्रीराम फायनान्सच्या वसुली अधिकाऱ्याने त्याची गाडी ओढून घेऊन गेलेली आहेत. म्हणजे रावण ज्या पद्धतीने सीतेचे हरण करतो तो निदान ठरवून तरी होता, पण श्रीराम फायनान्सचे वसुली अधिकारी ज्याची कोणाची गाडी ओढायला गेले होते ती राहिली बाजूलाच, या तिसऱ्याचीच गाडी ओढून घेऊन गेले आणि ती बाहेरच्या बाहेर विकून सुद्धा टाकली.
रावणाने सीतामाईला सुरक्षित ठेवले होते, ते प्रभू श्री रामचंद्र पुन्हा घेऊन गेले. यांनी ती विकून पण टाकली गाडी. म्हणजे यांचं कर्म रावणाच्याही पलीकडे जाऊन आहे. पहिले 35,000 त्या माणसाने भरले होते, आता अधिकचे पैसे भरून सुद्धा गाडी घेऊन जा असा पर्याय चाललेला आहे. मुळात गाडी ओढली हे चुकीचं होतं, त्या माणसाचा एक हप्ता पण कंप्लीट झाला नव्हता. हे आणि असेच कितीतरी विषय आज आपल्याकडे श्रीराम फायनान्सच्या काळ्या कृत्याचं दर्शन घडवणारे आहेत. आज श्यामसुंदर मालवणकर हे लोकांमधून पुढे आले. जसं म्हणतो अन्याय करणारा त्रासदायक, अन्याय सहन करणारा पण त्याच्यापेक्षा अधिक त्रासदायक असतो, तो पण अन्यायकारक असतो. पण श्यामसुंदर मालवणकर या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र लोकाधिकार समितीपर्यंत पोहोचले. आपली हकीकत त्यांनी सांगितली. समाजामध्ये प्रत्येक माणसाने जर अन्याय होत असेल तर पुढे यायला पाहिजे, अन्यायासाठी आवाज उठवला पाहिजे. कारण एकट्या दुकट्या माणसाला हे खत पाणी घालणार नाहीत, हे त्यांना धमकवणार, त्यांचे वसुली अधिकारी येऊन धमकवणार. हे वसुली अधिकारी म्हणतात ते नक्की अधिकारी आहेत का सर्टिफाईड झालेले, ते गुंडगिरी आहे, सावकारी माजवली आहे काय? हे सगळे प्रकार वाजवले जात आहेत, राबवले जात आहेत. आणि यासाठी म्हणून लोकाधिकार समितीने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी हजर झालेली आहे. आज शोधायला गेले तर आज असे कितीतरी श्यामसुंदर मालवणकर या सावंतवाडीमध्ये दिसतील, तसेच कुडाळमध्ये दिसतील. पूर्ण जिल्ह्यामध्ये श्रीराम फायनान्स ज्या पद्धतीने एक नाग जसा वेटोळा घालून बसतो त्या पद्धतीने फायनान्सचे अधिकारी आणि वसुली करणारे गुंड प्रवृत्तीचे अधिकारी हे जसे बसलेले आहेत गिळंकृत करण्यासाठी सर्वसाधारण कर्जदारांना हे रोखलंच पाहिजे. आणि यासाठी म्हणून हा आजचा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आपण सावंतवाडीमध्ये गेलेला आहे. तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की अशा माध्यमातून हे अशीच जर फणा काढून राहणार असतील तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एक प्रकार असा होईल की आज आपण दुसऱ्या जिल्ह्यांना म्हणतो की त्या ठिकाणी कर्जापोटी आत्महत्या होतात. आज ही पाळी या फायनान्स कंपन्यांमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आल्याशिवाय राहणार नाही.
सुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढलेला आहे, कारण महिलांमध्ये, कारण आता जसं श्रीराम फायनान्सचा मुद्दा समोर आला तसंच मायक्रो फायनान्सचा सुद्धा मुद्दा समोर येणं गरजेचं आहे, कारण त्याची जास्त चर्चा ही महिलांमध्ये होते आणि महिलांना जास्त ओढलं जातं त्यामध्ये. त्याच्यामुळे मायक्रो फायनान्समध्ये सुद्धा असे अतिरिक्त वसुली केली जाते, कारण तिथून जी वसुली करायला पाहिजे त्याच्यापेक्षाही जास्त वसुली करून घेतली जाते, पण त्याच्यावर कानडोळा केला जातो आणि महिलांना त्याच्याबद्दल काहीच माहिती नसतं, कारण त्याच्यामध्ये त्यांचं ज्ञान खूप कमी पडतं. कारण लवकरात लवकर लोन मिळावं यासाठी महिला जात असतात प्रत्येक मायक्रो फायनान्सकडे आणि त्याचाच गैरफायदा मायक्रो फायनान्स घेतं. पण ह्या मायक्रो फायनान्सवाल्यांना सुद्धा आपण आळा घालणं गरजेचं आहे आणि याची दखल सुद्धा प्रशासनाने घेतली पाहिजे. जशी आज आम्ही श्रीराम फायनान्सबद्दल घेतोय, तशीच मायक्रो फायनान्सबद्दल सुद्धा दखल प्रशासनाने घेऊन त्याच्यावर कारवाई करावी आणि आम्ही लोकाधिकार समिती नेहमीच आम्ही त्यासाठी
इतिहास जमलेल्या सर्व कर्जदारांना सांगू इच्छितो की यांनी जर तुमच्यावर अन्याय केला तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या सोबत आजपासून कायमस्वरूपी महाराष्ट्र लोकाधिकार समिती आणि महाराष्ट्र लोकाधिकार समितीचा प्रत्येक कार्यकर्ता हा तुमच्यासाठी असणार आहे. आपण कर्जदार आहोत, गुन्हेगार नाही आणि महाराष्ट्र लोकाधिकार समिती ही नेहमी तुमच्या सोबत राहणार आहे. जय जय महाराष्ट्र.